सोलापुरातील दयानंद शिक्षण संस्थेच्या सेमिनार हॉलमध्ये हँडबॉल दिनाचा कार्यक्रम केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
हँडबॉल दिनाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या क्रीडा व शारीरिक शिक्षण विभागाचे प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते केक कापण्यात आला. या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय खेळाडू आदित्य प्रधान याचा सत्कार करण्यात आला. तसंच मागील वर्षी राज्यस्तरीय विभागीय स्पर्धेत चमकलेल्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात दयानंद शिक्षण संस्थेचे स्थानिक सचिव डॉक्टर महेश चोप्रा यांना Exploration of Spiritual Elements in Sir Aerobics Sonnets या विषयात वयाच्या 88व्या वर्षी डॉक्टरेट पदवी प्राप्त झाली. तसंच दयानंद काशीनाथ आसावा प्रशालेचे नूतन मुख्याध्यापक संतोष हंपे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी दयानंद शिक्षण संस्थेचे प्रशासक डॉक्टर विजयकुमार उबाळे, माजी क्रीडा शिक्षक प्रकाश भोसले, दयानंद शिक्षण संस्थेचे माजी खेळाडू प्रफुल्ल दळवी यांची उपस्थिती होती. डॉक्टर किरण चोकाकर आणि प्रमोद कुनगुलवार यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं.